मनसेचा आणि शिवसेनेचा डीएनए एकच आहे. आम्ही दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे. काही लोकांनी त्या विचारांशी स्वतःच्या स्वार्थासाठी फारकत घेतली म्हणून उठाव झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा महायुतीचे सरकार बनले. त्यानंतर राज ठाकरे यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिला. राज ठाकरे यांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत. म्हणून हा डीएनए जो आहे तो हिंदुत्वाचा, बाळासाहेब आणि सावरकरांच्या विचारांचा आहे. त्यामुळे आमचे वाद असून देखील आम्ही लगेच एकत्र आलो. आमच्यात कधीच मनभेद नव्हते. विकासासाठी आम्ही एकत्र आल्याचे श्रीकांत शिंदे यांनी सांगितले.
मगाशी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही दोन्ही पक्ष जे आहे हे एकाच विचारधारेने बांधले गेलेलो आहोत. एकाच विचारधारेने जे आहे दोन्ही पक्ष चालतात. काही लोकांनी जे आहे त्या विचारांबरोबर जे आहे ते फारकत घेतली स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून उठाव झाला आणि पुन्हा जे आहे हे महायुतीचं सरकार बनलं आणि आता त्याच्यामध्ये जे आहे हे मनसे पण आणि माननीय राजसाहेबांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा दिला. मला वाटतं राजसाहेबांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत मूळ, म्हणून जो आहे हा DNA जो आहे हा हिंदुत्वाचा असेल, बाळासाहेबांचा असेल, सावरकरांचा विषय असेल, हा DNA एक असल्यामुळे जे आहे ते आम्हाला लगेच जे आहे ते एकत्र येता आलं. एवढे तुम्हीच म्हणालेत की बाबा आम्ही एकमेकांचा जो आहे हा विरोध करत होतो, वैचारिक विरोध होता, मतभेद होते, मनभेद जे आहेत हे मनभेद आमच्यामध्ये नव्हते, म्हणून जे आहे ते एकत्र एवढा सरळतेने इतक्या सहज जे आहे हे आम्हाला एकत्र येता आलं. आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती आम्ही दोघेही काम करतो, ते त्या भविष्यामध्ये पण करत राहू. आणि त्याच्यासाठीच आज राजसाहेबांनी देखील जे आहे हे मोदी साहेबांना समर्थन पूर्णपणे दिलेलं आहे. देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे, त्याला अजून अजून मजबूत करण्यासाठी पुन्हा जे आहे तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे.
हा पाठिंबा
मला वाटतं की एकदा आपण जेव्हा एका विचाराने एकत्र येतो महाराष्ट्राच्या भल्यासाठी, इथे कुठला आकडा नाही आहे की कोणाला किती सीट्स. मी मगाशी पण म्हणालो की मला लोकं विचारतात की आता शिवसेनेला 15 सीट्स मिळाले, बाकी राष्ट्रवादीला इतक्या सीट्स मिळाल्या, भारतीय जनता पार्टी इतक्या सीट्सवरती लढते. हे जेव्हा गठबंधन झालं हे एका विचाराने झालेलं आहे आणि त्या विचाराबरोबर जुळण्याचं काम जे आहे हे राजसाहेबांनी देखील केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा एका विचाराचे पक्ष एकत्र आलेले आहेत, हे मला वाटतं पुढे जर असं जात राहिलं तर मला वाटतं जसं काम या 2 वर्षामध्ये झालं आहे, अजून चांगलं काम जे आहे भविष्यामध्ये पण होत राहील. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या चांगल्या भविष्यासाठी जे आहे त्या सगळ्या, हे काय फक्त टाईम बिंगसाठी थोडी आहे. हे आम्हाला अपेक्षित आहे की एकत्र मिळून सगळ्यांनी एकाच विचाराच्या पक्षांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि काम करत राहायला पाहिजे, अशी माझी कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे.
Bureau report Kalyan, Kalambhumi news.